nashik लोकसभेसाठी मोठ्या नाट्यमय घडामोडीनंतर हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीची घोषणा झाली. मात्र उमेदवारी जाहीर झाल्यानंतरही अद्याप महायुतीमध्ये नाराजी नाट्य सुरूच आहे. हेमंत गोडसे यांच्या प्रचाराकडे अनेक महायुतीच्या नेत्यांनी पाठ फिरवल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता नाराजाची मनधरणी करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मैदानात उतरलेले आहे. nashik लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उद्योग मंत्र्यांनी विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा केली. त्यानंतर रात्री दहा वाजता मनोहर गार्डन हॉटेलमध्ये जवळपास दोन ते अडीच वाज तास युतीतील नाराज असलेल्या आमदार आणि पदाधिकाऱ्यांची हॉटेलच्या रूममध्ये वन टू वन चर्चा करून स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनधरणी करण्याचे प्रयत्न केले. भाजपचे नेते आणि nashik लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक दिनकर पाटील हे भेटण्यासाठी आले नाही असे समजता शिंदे स्वतः हॉटेलहून रात्री साडेबारा वाजता पाटील यांच्या घरी पोहोचले. मुख्यमंत्री शिंदेंनी दिनकर पाटील यांच्या निवासस्थानी सुमारे अर्धा तास बंद दाराआड चर्चा केली. या चर्चेनंतर पाटील यांची नाराजी दूर झाली. मात्र पाटील यांना गोडसेसाठी मत मागणार का असा प्रश्न विचारला असता त्यांनी महायुतीसाठी मत मागणार असल्याचे सांगण्यात आले. Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.